नमस्कार मित्रांनो, Daksh Times24live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज पहाटे नवनाथ खामकर मेजर यांच्या यस संकल्प मार्टला आग लागली. तदनंतर या ठिकाणी आपल्यावर प्रत्यक्षदर्शी आहेत की त्यांनी काय पाहिलं, काय घडलं, आपण त्याच्यावरून समजून घेणार आहोत. श्रीगोंदा नगर परिषद श्रीगोंद्याच्या नागरिकांना सर्व सुविधा देण्यास बांधील आहे. अग्निशमन दलाचा बंब हा भरलेला अवस्थेत पाहिजे. त्या ठिकाणची जी मंडळी आहेत, जे त्या ठिकाणी ऑन ड्युटी आहेत, त्यांच्याकडे फोन हा खाजगी असायच्या ऐवजी हा नगरपालिकेचा पाहिजे. नगरपालिकेचा फोन नसल्यामुळं काय घडलंय आपण त्यांच्याकडे आखो देखील समजून आपण घेणार आहोत. सर, तुमचं नाव सांगा.
मी राजू शिंदे.
पण जेव्हा त्यांनी फोन उचलला नाही म्हणून आपण समक्ष अग्निशमन दलाचं जिथं ते ऑफिस आहे तर आपण गेलात, काय घडलं सांगा.
ऑफिस आहे. काय नाही, तिथे गेल्यानंतर ते लवकर उठले नाही आणि उठले तर गाडीचे एअर भरण्यासाठी त्यांना एक 15 ते 20 मिनिटं एअर भरायला लागला आणि आले एक अर्ध्या 15 ते 20 मिनिटात गाडी आम्ही इथे येऊस तर आली नाही. आले नाही तर मग नाही आल्यानंतर मग 15-20 मिनिटांनी गाडी आली. गाडी आणली तर गाडी अर्धीच होती, एवढंच.
मग तुम्हाला तिथं का बरं जावं लागलं?
हा, ते आले नाही म्हणून जावं लागलं. फोन उचलला नाही त्यांनी मेजरचा.
किती वेळा फोन केला सर?
केलता मेजर, दोनदा तीनदा मेजरने फोन केलता.
म्हणजे आम्हाला असं समजतंय की त्यांनी फोन पाहून बाजूला ठेवून दिला असं समजतंय.
ते नाही सांगता येणार, त्यांनी ठेवला का नाही, पण आम्ही गेल्यानंतर ते झोपलेले होते. झोपलेले होते. त्याच्यानंतर मग ते उठले. उठल्यानंतर त्यांचं ते गाडी चालू बिनू करण्यात वेळ गेला त्यांना, पुन्हा त्यात हवा भरण्यासाठी पण वेळ गेला. आम्ही इथं आल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी गाडी इथं पोहोच झाली. आले तर आली ती अर्धीच गाडी आली. आग विझवण्यासाठी पाणी जास्त उपलब्ध नव्हतं, त्याच्यामुळे आगचा डंबा भडकला.
समजा ती जर गाडी जर लवकर आली असती
लवकर आली असती तर काहीतरी इथलचं आम्ही वाचू शकलो असतो. एक थोडा का व्हायला काहीतरी मटेरियल आम्ही वाचू शकलो असतो.
घटनाक्रम लक्षात येतोय. आपत्कालीन व्यवस्था आहे, अग्निशमन दलाची गाडी आहे, म्हणजे ती 24 घंटे हाय अलर्टवर पाहिजे, गाडी भरलेल्या स्थितीमध्ये पाहिजे. आणखीन आम्हाला समजते माहिती जी आहे, नुसतं पाणी मारण्यात मजा नाही, त्यामध्ये केमिकल्स असतात जे ते आग विझवण्यासाठी आपल्याला मदत करतात. खरं तर ते त्याच्यामध्ये नाहीत. म्हणजे श्रीगोंदा नगरपालिका संपूर्ण श्रीगोंदा वासियांना मूर्ख बनवते काय, हाच प्रश्न आता सर्वसामान्यांना पडतोय. नक्कीच नगरपालिका इथून दखल घेईल. अग्निशमन दलाच्या वाहनावर कार्यरत असणारे जे सेवक आहेत हे सुद्धा जागे राहतील. त्यांच्याकडे असणारा फोन हा खाजगी असायच्या ऐवजी नगरपालिकेचा असावा, जेणेकरून तो फोन कायम चालू राहील, फोन घेतला जाईल आणि सर्वसामान्यांना ही अशी होणारी जी घटना आहे यापासून त्यांना लगेच लांब ठेवण्यास मदत होईल. ज्या परिस्थितीमध्ये ते सांगतायत की गाडी अर्धी होती, याचा अर्थ काय, अर्धी का होती, हा सुद्धा प्रश्न नक्कीच आहे. हा प्रश्न नक्कीच आम्ही उद्याच्या काळामध्ये नगरपालिकेला, प्रशासकांना विचारणार आहोत आणि हा जाब विचारल्यानंतर आम्हाला नक्कीच न्याय नगरपालिकेला द्यावा लागेल हीच अपेक्षा आहे. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times24साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.